गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आज आम्ही इथं सगळे पंढरपूर शहरातील व तालुक्यातील आदिवासी महादेव कोळी जमातीची लोक एकत्रित येऊन शासनाच्या विरोधामध्ये आम्ही घोषणाबाजी केली आणि आमच्या मागण्याकडे शासनानं पूर्णपणे दुर्लक्ष केले. त्याच्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं करतोय, पण झोपलेलं प्रशासन काय जागवत नाही. आज इथं राघोजी भांगरे चौकामध्ये जमण्याचं कारण एकच आहे की आज राज्यव्यापी आदिवासी आंदोलन चालू आहे. कुठं चक्का जाम आहे, कुठं रस्ता रोको आहे, कुठं मोर्चा आहे. त्या आदिवासी सर्व आमदारांनी पुकारलेल्या व खासदारांनी पुकारलेल्या व आदिवासी जनतेनं पुकारलेल्या या आंदोलनाला आम्ही आदिवासी असल्यामुळं आम्ही पाठिंबा या पंढरपुरातून देत आहोत आणि पूर्ण पश्चिम महाराष्ट्र या आदिवासी आंदोलन जे चालू आहे, आदिवासीच्या ह्याच्या सवलतीमध्ये, आदिवासीच्या त्या कॅटेगरीमध्ये काय समाज घुसण्याचा प्रयत्न करतात. आज आमचीच मागणी प्रलंबित असताना शासन फक्त मताचा गट्टा बघून काय समाजाला एसटीचं आरक्षण देण्याच्या घाई गडबडीत आहे. त्याला विरोध म्हणून राज्यव्यापी आंदोलन सध्या आमच्या आदिवासी समाजात चालू आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही पंढरपुरातील आदिवासी महादेव कोळी जमातीची लोक जमून शासनाला इशारा देतो की शासनानं जे काय परिपत्रक काढणार आहे, शासन काय निर्णय घेणार आहे, तो शासनाने निर्णय घेऊ नये. आधी आमच्याच आदिवासी लोकांचे काय काय प्रश्न आहेत ते आधी शासनानं मिटवावे, मगच इतर समाजाला घेण्याचा प्रयत्न करावं. आज आमचं तुम्ही उघडं ठेवलं सगळं आणि दुसऱ्याचं तुम्ही आमचं काढून दुसऱ्याला झाकायचा प्रयत्न करू नये. तुम्ही जर हा निर्णय नाही बदलला तर आम्हाला आमच्या आदिवासी समाजाच्या वतीनं पूर्ण राज्यभर पूर्ण तीव्र आंदोलन करावं लागेल आणि ना भूतो ना भविष्य, ज्या भारतानं, ज्या महाराष्ट्रानं जे आंदोलनं बघितलं आहेत, जे आंदोलन उग्र बघितलं बघितलं आहेत, त्या आंदोलनं दाखवण्याची तयारी आता आम्ही ठेवलेली आहे. त्यामुळं आदिवासी समाजाला तुम्ही कमजोर समजू नका. आदिवासी समाजामध्ये कुठलीही घुसखोरी चालणार नाही. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये इतर समाजाला आमच्या आदिवासी समाजाच्या ह्याच्यामध्ये आम्ही घुसू देणार नाही आणि आमचं पूर्ण राज्यभर जे आंदोलन चाललेलं आहे त्या आंदोलनाला एक आदिवासी महादेव कोळी समाज आणि पंढरपूरकर म्हणून, पंढरपूर तालुका म्हणून आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणून आम्ही आज इथं पाठिंबा दिलेला आहे.